सांगता येत. फुल दारू प्यायला एक जण असा आणि रस्त्याने निघला असा. रस्त्याने निघाल्याच्या नंतर तिकडून मुख्यमंत्र्याची स्वारी आली. ते थांबा म्हणला, थांबल्या ना गाड्या. हा, ते म्हणले थांबवा. ते दोन चार सिक्युरिटी पुढे गेले, म्हणले कोण तुम्ही? म्हणला तुम्ही बोलायचं नाही म्हणलं आपल्याला. कोणाचा ताफा आहे म्हणला? लोक म्हणले मुख्यमंत्र्याचा. कुंकड चाललाय म्हणले, हे खाली पाहणी करण्या करण्याकरता चाललाय म्हणले. मला काय गरज नाही म्हणला, मला मुख्यमंत्री साहेबाची भेट घ्यायची. चला म्हणले तिथवर. आणि ह्याला धरून तिथवर आणलं ह्या लोकांनी. आणि धरून तिथवर आणल्याच्या नंतर मुख्यमंत्री साहेब म्हणले बोला काय काम आहे तुमचं? म्हणले काही काम नाही, हा तुमचा पूर्ण ताफा पठ्ठ्या विकत घेणार आहे म्हणला, बोला केवढ्याला द्यायचा आहे. आता ते मुख्यमंत्री होते, ते म्हणले एक काम करा सिक्युरिटी, याला धरा, मागल्या पिंजऱ्यात टाका, ह्याला आपण सकाळी बोलू. हे इकडे आले, त्याला पिंजऱ्यात टाकलं, यांचा पूर्ण कार्यक्रम उरकला. आणि कार्यक्रम उरकल्याच्या नंतर याला रात्रभर यांनी काय केलं, एका जेलमध्ये ठेवलं होतं. सकाळ झाली, त्याला जेलमधून बाहेर आणलं आणि मुख्यमंत्री साहेबासमोर उभा केलं. मुख्यमंत्री साहेब म्हणले, तुम्ही काल आम्हाला दुपारी भेटले होते. म्हटले हो. तुम्ही काल दुपारी म्हटले होते की तुमचा पूर्ण ताफा मला विकत घ्यायचा आहे. म्हटले बोला आता किती रुपयाला विकत घेणार? ए म्हणला काय चेष्टा करता राव गरीबाची, जी घेणारी होती का ती मला रात्रीच निघून गेली.